नमस्कार, श्री स्वामी समर्थ. Bap maza pathirakha या चॅनलमध्ये मी गीतांजली सज्जल लंगोटे आपलं सहर्ष स्वागत करीत आहे. ते टब देतात बघा साडीवर, तुमच्याकडे देतात का? म्हणजे 2, 3, 4 साड्या, मोठी बादली आहे वगैरे आहे. लोक साड्यावर घेतात. काही ज्यांना साड्या नेसायला नसतात आणि चांगल्या चांगल्या साड्या देतात. गरिबांना द्यावं अशी लोकांची काही भावनाच नसते. अजून आपल्याला वापरून वापरून कंटाळा आला, त्याचा उपयोग काय होईल हे असं बघतात. ज्यांना नाही आहे त्यांना द्यावं असं नाही विचार करत. मी ना फिरत आहे, दळण कुठं गिरणी चालू आहे का म्हणून फिरत आहे. पण एक माणूस म्हणले की आज गुरुवार आहे, असा झाला माझा पचका. ॲक्च्युली मी घरात आहे, एका ताईंच्या घरातच दळायला पाठवते. त्यांचं काय वायर ढिल्ला झाला नाही आणि त्यामुळे त्यांचं गिरणी काम करेना आणि त्यामुळे मला गिरणीत यावं लागलं. इकडे भाजी तरी घ्या, म्हणजे भाजीचं पण चालू नाही अजून. सगळे कामं होतात म्हणून मी आलेली. पण दळण होईल, स्वरूपला सायकल खेळवायचं होईल, भाजी पण घेऊन येतं. तिन्हीपैकी फक्त एकच काम झालं, पर असो. आणि आता उपासनाला बसायचं आहे. गुरु ब्रह्मा गुरु विष्णू गुरुदेव महेश्वरा गुरु साक्षात परब्रह्म तस्मै श्री गुरुवे नमः. हे ते डबे बिबे घासलेले आहेत. गुरुवारचं काही ते ना उपासना करायचं सोडून मी घासाघासी उरलेले डबे घासाघासी करत होते. आज तर वार आहे गुरुवार, उद्या तर हरतालिका आहे. हरतालिकेची पूजा मध्ये ना 11 झाडांची पाच पाच 11 झाडाची किंवा 5 झाडांची पाने आणायचं आणि ती जी पार्वती मिळते बाहेर किराणा दुकानात, पार्वती आणायचं आणि तिथे बाजूला इकडे फळं ठेवायचं, इकडे पानं ठेवायचं. प्रत्येक झाडांची ना, प्रत्येक झाडांची पाच पाच तरी पानं असलं पाहिजे आणि अशी 11 झाडं असली पाहिजे तर उत्तमच. आणि नाही आपल्याला जरी आणणं होतं तरी मिस्टरांना सांगायचं, बाजारात मिळत असतं, तसं नाही करायचं. बाजारात पानं मिळत असतं तर आणि ते मांडायचं. ते आपण त्या पार्वतीला आपण दुधाने आंघोळ करू शकत नाही किंवा पाण्याने, फक्त असं पाणी शिंपडायचं. मानसपूजा म्हणजे मनापासून असं अभिषेक घातलो आहे पंचामृतने, म्हणजे दही, दूध, मध, साखर आणि तूप ह्याच्याने आंघोळ घातलं असं समजायचं. असं असं थोडं थोडं शिंपडायचं त्याच्यावर पाणी, हळदी कुंकू लावायचं आणि पुढं पान सुपारी ठेवायचं आणि कथा वाचायचं. एवढं साधं सोपीच पूजा असते. आणि जर मूर्ती नसेल तरीही काही हरकत नाही. पहिलं गणेशाची पूजा करायला विसरायचं नाही. आणि तिथं गूळ आणि खोबरं ठेवायचं. गूळ खोबरं ठेवल्यानंतर ना तिथं उदबत्ती ओवाळायचं गणेशाला. मग वाळूचं पिंड तुम्ही करता की नाही? आम्ही तर करत असतो, वाळूचं पिंड करत असतो. आणि देवाचा जेव्हा अभिषेक करत असतो तेव्हा पुरुषसूक्त लावतो, पुरुषसूक्त लावायचं. अशा पद्धतीने साधेसुधे उपवास करते. आणि ना ज्यांना सहन होत नाही त्यांनी फराळ केलं तर चालतं. आणि खरं म्हणजे देवी पार्वतीनं पालापाचोळा खाऊनच ते व्रत केलेले होते. हे व्रत कोणी करावं तर कोणीही करू शकतात. लहान ज्या ज्या पाचवी सहावीच्या मुलींना करू वाटत असते त्याच्याने पण करायचं. आपल्या अभ्यासासाठी, आर्थिक मदतीसाठी आईवडिलांना. देवधर्म आपण लहानपणापासूनच आईचं बघून करत असतो. तर जर 18 वर्षाची मुलगी आहे, 19 वर्षाची, तिला लग्नाला चांगलं वर पाहिजे, चांगला मुलगा पाहिजे असेल तर तीही उपवास करू शकते. हे व्रत मुलांनी पण करू शकते, मुलींनी पण करू शकते. आणि त्यानंतर ना मग आजी पण करू शकते, विधवा लोकं पण करू शकतात. आणि जे सवासणी लोकं करतात ते नवऱ्याच्या आयुष्य वाढवून नवऱ्याच्या चांगल्या प्रगतीसाठीही उपवास करतात. तर आता समजलंच आहे उपवास कसं करायचं, मांडणी कसं आणि उपवास कोणी कोणी केला का बा? मुलगा असो किंवा मुलगी असो किंवा पुरुष असो किंवा बाई असो, कोणीही उपवास करू शकते. तर तुम्हाला व्हिडिओ आवडत असला तर एक लाईक करत जावा, सबस्क्राईब करत जावा आणि प्लीज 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 एक सपोर्टसाठी लाईक करा आणि सबस्क्राईब केल्यानंतर बेल आयकॉन घंटी दाबा, त्यामुळे तुम्हाला पहिल्यांदा नोटिफिकेशन येईल. श्री स्वामी समर्थ माऊली, आम्हाला चांगली विद्या बुद्धी द्या, आमच्याकडून पूर्ण सेवा करून घ्या, आम्हाला सुखी समाधानी आरोग्य बनवून चांगला चटय तुमच्या नामस्मरणात ठेवा. श्री स्वामी समर्थ.
जय जय स्वामी.